आता जवळपास विक्रीसाठी वीस एकवीस म्हशी अवेलेबल आहेत. हायेस्ट सोळा लिटर पर्यंतच आहे. सोळा, कारण काय ते वाढवून सांगण्यात काही अर्थ नाही.
सोळा लिटर पर्यंत आहे.
अठरा, वीस, पंचवीस तेवढं काही उपयोगाचं नाही आहे.
बरोबर.
जी किंमत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोण देत नाही. एक लाख पंचवीस हजार, एक लाख तीस हजारला चौदा चौदा लिटरच्या म्हशी आपण शेतकऱ्यांना पुरवतो. हिची किंमत फक्त एक लाख तीस हजार रुपये. फक्त चार दाती रेडा आहे आणि त्या रेड्याची किंमत आपण फक्त नव्वद हजार रुपये ठेवलेली आहे.
बर. नव्वद हजार रुपये.
हो, पण आपण दुसऱ्या वेताची म्हस आणलेली आहे.
हा.
हिला मिल्क आता सहा सहा लिटर आता चालू आहे.
बर, सडाला पण व्यवस्थित आहे.
मी संदीपरावांच्याकडे म्हस घेतली, एकदम माफक दरात मिळाली आम्हाला.
बर. हा.
एकूण रेडका सगळं ठेवून साडेसात लिटर भरले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, krushi salla YouTube channel मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण कोल्हापूर येथे आहे महिमा डेअरी फार्म. तर इथं आपण म्हशी बघण्यासाठी आलेलो आहे, ज्या की वीस म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर या डेअरी फार्मचे ओनर नरेंद्र भाई आणि संदीप भाऊ हे देखील आहेत. तर प्रथम त्यांचा आपण परिचय करून घेऊयात. नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार, अ, मी संदीप कांबळे, महिमा डेअरी फार्म, गाव पुष्पनगर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूरमधून आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो.
ठीक आहे भाई, आपला परिचय करते.
नमस्कार भाई साहब, सभी दर्शकों को मेरी तरफ से राम राम। मैं हरियाणा जिला हिसार गांव मिंगनी खेड़ा से हूँ और अपना वहाँ भी महिमा डेयरी फार्म से माल यहाँ आता है और यहाँ का भी अपना दूसरा नाम महिमा डेयरी फार्म ही है गोटे का।
तर शेतकरी मित्रांनो, यांचं हरियाणामध्ये मुर्रा म्हशींचा फार्म आहे, महिमा डेअरी फार्म या नावाने. तर त्यांनी त्यांचा दुसरा युनिट इथं खोललेला आहे, जे की शेतकरी तिथं जातात, परत त्यांना म्हशी सेट होत नाहीत, तर यांच्या मार्फत हे इथं सेट करतात आणि मग शेतकऱ्यांना देतात. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून यांनी म्हशी कशा आणल्यात, सेट बिलकुल झालेले आहेत का सगळ्या, आणि दूध काय चालू आहे तर ते पाहणार आहोत. तर आता किती म्हशी आहेत?
आता जवळपास विक्रीसाठी वीस एकवीस म्हशी अवेलेबल आहेत.
वीस एकवीस म्हशी आहेत संपूर्ण. बर, तर या संपूर्ण म्हशी किती दिवस झाला आलेल्या?
या म्हशी येऊन आता तिसरा दिवस आजचा चालू आहे. तिसरा ते चौथा दिवस आजचा चालू आहे.
तिसरा ते चौथा दिवस आहे. बर, ताज्या आणलेल्या आहेत का सगळ्या?
ताज्या आणलेल्या आहेत, ताज्या व्यालेल्या घेऊन आलेलो आपण.
सगळ्याच.
सगळ्या ताज्या व्यालेल्या आहेत, सगळे क्वालिटी आहे आणि आपण यांना इथं सेट करूनच शेतकऱ्यांना देणार.
बर बर बर. तर आता याच्या या हा जो लॉट आहे संपूर्ण, याच्यातल्या किती विक्री झालेली आहे?
हा, त्याच्यामधल्या आता पाच विक्री झालेल्या आहेत म्हशी.
हा.
आज ते मिल्किंग बघायला पण येतील थोड्या वेळाने, त्याच्यामुळे.
बर.
आणि एक तर काय घेऊनच जातील आज. ह्या पाच विक्री झालेल्या आहेत.
हा,
टोटल तरी सोळा म्हशी अजून विक्रीसाठी अवेलेबल आहेत.
सोळा म्हशी विक्रीसाठी आहेत मित्रांनो. तो भाई अभी जो उधर से आप भैंस भेजते हो, अपना खुद के फार्म से भेजते हो सबके सब?
खुद के फार्म से भेजते हैं भाई साहब। हाँ, सब के सब।
ठीक है.
अभी हमारे यहाँ पे सातवीं गाड़ी आई है ढाई महीने के अंदर।
हाँ, तर आता ह्या ज्या म्हशी असणार आहेत यांच्या मिल्क कॅपॅसिटी काय राहणार?
यांची मिल्क कॅपॅसिटी जवळपास बारा लिटर, तेरा लिटर, चौदा लिटर दोन्ही टायमाला मिळून पंधरा लिटर, सोळा लिटरवाली पण आहे.
बरं. हम्म.
जे आज डिलिव्हरी होणार ती सोळा लिटर कॅपॅसिटीची म्हैस आहे.
बर.
बरं, जो मिल्क बघायला येणार आहेत ते आज पंधरा पंधरा लिटरच्या कॅपॅसिटीचे जे आहेत चार म्हशी, अशी कॅपॅसिटी आहे त्यांची.
हा हा बर बर. आणि हायेस्ट बोललो बोला गेलं तर
हायेस्ट सोळा लिटर पर्यंतच आहे, सोळा लिटर.
सोळा लिटर पर्यंत आहे.
कारण काय ते वाढवून सांगण्यात काही अर्थ नाही. अठरा, वीस, पंचवीस तेवढं काय
बरोबर. बरं बरं बरं. म्हणजे जे आहे ते आहे.
आहे ते आहेच.
बर. तर अ, बारा ते सोळा लिटर पर्यंत म्हशी आहे.
सोळा लिटर पर्यंत आहेत.
तर काय रेट काय चाललाय आता?
रेट आपला एक लाख दहा हजार, एक लाख वीस हजार ते एक लाख चाळीस हजार मध्ये आपण देतोय म्हशी सगळ्या.
एवढ्या आहेत.
त्याच्या आतमध्येच आपण सगळ्या म्हशी देतोय.
बर बर बर. तर बघा आता बरेचसे अ, शेतकरी मित्र पण येणार आहेत, तर ते पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवूयात. तर अ, ह्या ज्या म्हशी आहेत यांचं मॅनेजमेंट कसं केलं जातं?
मॅनेजमेंट म्हणजे पहिल्यांदा तर ते तिथं यालेले असतात हरियाणामध्ये, तिथं ते दोन दिवस थांबून आपण आणि मग गाडीमध्ये चढवतो, इथं उतरवतो.
बर.
इथं उतरल्यानंतर त्या मशीनला पूर्ण आपण सेट करतो दोन तीन दिवसामध्ये, चार दिवसामध्ये, कमीत कमी सहा ते सात दिवस लागतात म्हशी सेट व्हायला.
बर. हा हा. बर.
जे म्हणतात ना दोन दिवस झाले आणि लगेच सात लिटर दूध दिलं, तसं काय होत नाही.
हा हा.
कमीत कमी पाच ते सहा दिवस लागतात, कारण दमून आलेले असतात म्हशी.
हम्म.
त्याच्यामुळे सहा दिवसात ते व्यवस्थित खाणं पिणं होऊन मग ते व्यवस्थित सेट होतात. आणि सहा दिवसानंतर किंवा पाच दिवसानंतर जे दूध असतं ते त्या मशीनचं खरं दूध असतं.
बर. बर बर बर. तो भाई अभी अ, बहुत से किसान लोग बोलते हैं कि अ, इधर से भैंस महंगी मिलती है, जब हम हरियाणा जाते हैं तो उधर सस्ती मिलती है. तो ये क्या अभी आप हरियाणा से ही हो?
हाँ भाई साहब,
हाँ, तो आपका इधर भी फार्म चल रहा है और उधर भी चलता है, तो क्या फर्क क्या है?
उधर भी उधर भी चल रहा है, कुछ भी फर्क नहीं है। और हम तो महाराष्ट्र भाइयों को इतना रेट दे रहे हैं, हरियाणा में भी नहीं मिलेगा और ना पूरे महाराष्ट्र में मिलेगा अपना जैसा रेट।
हम्म. अच्छा. हाँ हाँ.
ये एक गारंटी है अपनी,
मतलब जो रेट उधर चल रहा है यही.
यो ही रेट यहाँ दे रहे हैं।
हाँ हाँ.
और एक और मैं ग्राहक को ये बात कहना चाहता हूँ, कई ग्राहक क्या है फोन करते हैं और रेट पूछ लेते हैं, ऐसे कुछ भी फोन के ऊपर भाव नहीं बन सकते।
हम्म.
अगर पशु आएगा ग्राहक यहाँ पे तो खाली नहीं जाएगा, ये बात।
बरोबर
बरोबर आहे त्यांचं. कारण काय होतंय, बरेच आता डेअरी फार्म आहेत की मी साठ हजार पासून म्हशी देतो, सत्तर हजार पासून म्हशी देतो, तर तसं काय नसतं साधारण.
बरोबर
म्हणून मी तुम्हाला किंमत ही रिजनेबल सांगितली, कारण त्यांची शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये.
बरोबर.
किंवा आता एखादा कस्टमर आला तो साठ हजाराची म्हस कुठे आहे, तर आपण काय देणार त्यांना, सांगणार आता विकली आहे, नाहीतर ती गाभण आहे.
हा हा.
तर एखाद्या शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये म्हणून आपण हा डेअरी फार्म चालू केलेला आहे.
बरोबर.
जे किंमत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोण देत नाही, एक लाख पंचवीस हजार, एक लाख तीस हजारला चौदा चौदा लिटरच्या म्हशी आपण शेतकऱ्यांना पुरवतो, एक पंचवीस, एक वीस या हिशोबाने.
हम्म. हम्म.
तर त्या किमतीत आपण इथं या म्हशी देण्याचं काम चालू केलं.
बरोबर बरोबर.
एक दोन म्हशींसाठी किंवा दहा म्हशींसाठी जो शेतकरी तिथं जातो आणि ज्याची फसवणूक होते ती थोडीशी टाळावी हरियाणामध्ये जाऊन, कारण तिथं गेल्यानंतर पण तेच रेट एक तीस एक वीस मध्ये तो तिथं घेणार.
हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म.
त्याच म्हशी आपण इथं सेट करून त्याच तेवढ्याच दुधाच्या कॅपॅसिटीच्या आपण त्याच रेटला आपण इथं देतोय.
बरोबर बरोबर. तो भाई अभी ये जो भैंस है उधर कैसा मैनेजमेंट करते हैं उनका?
हाँ भाई साहब,
हरियाणा में?
हाँ हाँ, मैनेजमेंट बढ़िया है भाई साहब, यहाँ का चारा पानी भी अच्छा ले रही है ये, वही यहाँ पे है, ज़्यादा वो कुछ नहीं है, सेम ही है।
हाँ हाँ, अच्छा
ठीक है। और वहाँ पे अगर जो दस लीटर दे रही है ना तो यहाँ पे बारह देगी भैंस, अगर जो वहाँ पे बारह तो यहाँ चौदह देगी, इतना फर्क है।
अच्छा, क्यों फर्क?
यहाँ पे गन्ना है और हाथी घास है, उसके कारण दूध का प्रभाव ज़्यादा है।
हाँ, और, और जो ये जो इधर का वातावरण है और उधर के इन,
वातावरण ठंडा, वहाँ का गर्मी है,
मतलब अ, अच्छा इधर का है उधर है, मतलब हमारे यहाँ का अच्छा है.
इधर का अच्छा है, यहाँ का अच्छा है।
आपल्या इथलंच चांगलं आहे म्हणायचं वातावरण.
आपल्या इथलं वातावरण चांगलं आहे, हिरवा चारा मुबलक प्रमाणात म्हणजे भरपूर प्रमाणात आहे आपल्या इथं.
बरोबर.
त्या आपला हत्ती गवत झालं, नेपियर झालं किंवा आपला ऊस झाला, मका झाला, त्याच्यामुळं यांचं दूधची कॅपॅसिटी तिथं जी आहे त्यापेक्षा इथं वाढते.
हा हा,
तिथं फक्त गव्हाचा बुसकाट असतो त्यांना, त्या गव्हाच्या बुसकाटामध्ये ते सरकीची पेंड वगैरे भिजून खायला घातली जाते, म्हणून ते जनावर फक्त मोठं दिसतं.
बरोबर बरोबर
पण इथं आल्यानंतर त्या हिरव्या ग- गवतामुळे त्यांचं जे दूध वाढतं ते त्यांचं खरं दूध आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे इथं सकस आहार पण भेटतोय आणि वातावरण पण सूट होत आहे आणि म्हशी चांगल्या राहतात म्हणायचं.
आणि वातावरण पण राहतं.
बरोबर. तर आता आपण यांच्या किमती बघून घेतल्या, तर एक एक करून व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकरी मित्रांना म्हशी दाखवूयात आणि पुढे त्यांचं लाईव्ह मिल्किंग पण करूयात, म्हणजे जे की शेतकऱ्यांच्या सगळ्या समस्या दूर होतील.
ते चालेल. दूध.
तर दादा आता या म्हशीबद्दल सांगा.
ही म्हैस आपल्या दुसऱ्या वेताची आहे.
बर.
सात सात लिटर चौदा लिटर दूध आता तिला चालू आहे.
हा हा
तरी पण तिला एक दोन लिटरचा अजून फरक पडणार, म्हणजे पंधरा सोळा लिटर कॅपॅसिटीची ती म्हैस आहे.
बर बर बर.
या म्हशीची किंमत आपण फक्त ठेवले एक लाख चाळीस हजार.
अं, किती वेळ त्याची?
दुसऱ्या वेताची म्हैस आहे, दात पूर्ण आहेत.
दात? दात पूर्ण आहे. बर बर. तर दादा आता ही जी दोन नंबरची म्हैस दाखवताय तर?
ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे.
बर.
हिला साडेसात साडेसात लिटर दूध इथं आता चालू आहे, चालू कंडिशनला.
हा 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 बर बर बर.
त्या म्हशीची किंमत आपण ठेवले फक्त एक लाख पस्तीस हजार रुपये.
एक लाख पस्तीस हजार रुपये.
हो.
बर, आता काय दूध देईल काय?
हिला आता साडेसात साडेसात लिटर चालू आहे दूध.
म्हणजे पंधरा लिटर चालू आहे म्हणायचं.
पंधरा लिटर दूध आता इथं चालू आहे.
बर बर बर. किती वाढेल किती दुधीचं?
तिचा अजून एक दोन लिटरचा फरक पडणार तिला.
एक दोन लिटरचा फरक पडेल. बर बर. तर दादा आता ही फुल साईजची म्हैस आहे, तर या म्हशीबद्दल काय सांगचाल?
जी जी साईज जरी फुल असली तरी हिला अजून तरी दूध साडेसहा साडेसहा लिटरच आहे. दुसऱ्या वेताची म्हस आहे, अजून तिला सेट व्हायला कमीत कमी दोन तीन दिवस लागेल, पण याची कॅपॅसिटी जवळपास साडेसात साडेसात लिटर आहे.
हा हा बर बर बर.
आपण तिथं हरियाणामध्ये तिला साडेसात साडेसात लिटर मोजून मग इथं घेऊन आलेलो.
हा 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 हा. तर किती दात आहे ही?
ही चार दाती म्हैस आहे,
चार दात आहे. दुसऱ्या वेत.
दुसऱ्या वेताची.
बरोबर. शिंगाची क्वालिटी पण चांगली आहे.
शिंगाची क्वालिटी रिंग आहे.
काय किंमत काय होईल हिची?
हिची किंमत फक्त एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख तीस हजार.
हो.
तर आता रेट तर खूप जास्त चाललाय, तुम्ही एवढं स्वस्त सांगताय.
नाही, आपण मी सांगितलं की लोकांची फसवणूक होऊ नये, कारण आता मी बऱ्याच ठिकाणी बघतोय दीड लाख, एक साठ, एक सत्तर, तर अशा किमतीमध्ये म्हशी मिळतात.
हा
तर शेतकऱ्यांची फसवणूक न होता आपण कमी किमतीत चांगली म्हैस त्यांना उपलब्ध करून देतोय, हेच आपलं फक्त काम आहे त्यांचं.
बर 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 बर. हा हा हा.
तर दादा आता हा जो रेडा आहे या रेड्याबद्दल काय सांगता?
हा हा रेडा आपण आता पहिल्यांदाच रेडा विक्रीसाठी आपल्या फार्मवर घेऊन आलोय.
बर.
बऱ्याच लोकांचे आपल्याला कमेंट आलेत की साहेब आम्हाला रेडा पाहिजे, रेडा पाहिजेत.
हा हा
तर आपण रेडा घेऊन आलोय.
हा हा हा
फक्त चार दाती रेडा आहे आणि त्या रेड्याची किंमत आपण फक्त नव्वद हजार रुपये ठेवलेली आहे.
बर. नव्वद हजार रुपये म्हणजे ब्रीडिंगचा रेड आहे का?
हो हो याच्या हा याच्या आईचे मिल्क कॅपॅसिटी जवळपास बावीस लिटरची आहे.
बर.
ते चेक करूनच आपण त्याला इथं घेऊन आलोय.
म्हणजे ज्यांच्या गोट्यावर जाईन ते म्हणजे ब्रीडिंग चांगलं राहील म्हणायचं.
त्यांचं खूप चांगलं होणार आहे.
बरोबर बरोबर. तर दादा आता ही एक म्हैस दाखवताय तुम्ही.
ही पण आपण दुसऱ्या वेताची म्हस आणलेली आहे.
हा.
हिला मिल्क आता सहा सहा लिटर आता चालू आहे.
बर
हिची मिल्क कॅपॅसिटी जवळपास सात सात लिटरची आहे.
बर बर बर.
हिची किंमत फक्त आणि फक्त आपण एक लाख पंचवीस हजारला ठेवलेली आहे. हिची हाईट बघा, कुट्ट्याची क्वालिटी बघा, खूप चांगली म्हैस आहे,
हम्म हम्म हम्म. बरोबर. आणि चांगल्या मोठ्या मापाची.
मोठ्या मापाची म्हैस आहे, पण किंमत फक्त एक लाख पंचवीस हजार आहे हिची.
हम्म हम्म. क्वालिटी पण चांगली आहे. तर दादा आता या म्हशीबद्दल काय सांगता?
दुसऱ्या येताची म्हस आहे.
बर बर.
या म्हशीची किंमत आपण फक्त एक लाख पंचवीस हजार ठेवले. या म्हशीला आता साडेसहा साडेसहा लिटर दूध चालू आहे.
हा हा. बर बर बर.
दाताला चार आहे.
हा हा हा. मोठ्या मापाची म्हैस आहे.
मोठ्या मापाची म्हैस आहे.
किंमत काय होईल हिची?
फक्त एक पंचवीस.
सडाला पण व्यवस्थित आहे. ज्यांनी ही म्हैस खरेदी केली ते शेतकरी मित्र सुद्धा आलेले आहेत. नमस्कार, परिचय करून द्या आपला.
नमस्कार, माझं नाव भगतसिंग पाटील. मी संदीपरावांच्याकडे म्हस घेतली, एकदम माफक दरात मिळाली आम्हाला.
बर. हा हा हा.
आम्ही भागात सगळीकडे फिरून बघितलं, इतक्या माफक दरात कुठेही आम्हाला असं भेटलं नाही.
बर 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 बर. ही म्हैस घेतली तुम्ही, कितीला बसली?
होय, एक तीसला.
बर. दूध काढून घेतली का?
होय, दूध बघितलं आम्ही, दूध बघितलं.
दूध बघितले. किती लिटर भरलं दूध?
साडेसात लिटर, साडेसात लिटर एका टायमाच
हिचे साडेसात लिटर दूध भरले एका टायमाचं, म्हणजे पंधरा लिटर दूध देते म्हणायचं.
देते.
बरं. तर आता ही तुम्ही म्हैस पास केली तर अं, हिचीच धार काढली ना दूध?
हां, हो, काढली की
बरं बरं बरं. पूर्ण बादली भरलेली आहे.
भरले
तर अं, आता मोजूयात आपण किती भरले. चला
चल.
बघू शकता मित्रांनो, आता शेतकरी मित्र स्वतः त्यांनी दूध काढलंय, म्हशी पास केलेल्या होत्या आणि आता स्वतः ते मोजत आहेत. आता हा.
कि आता किती भरले?
पाच सहा झाले.
सहा झाले ना? बरोबर, टाका लास्ट ते. म्हणजे जेवढं सांगितलंय त्यांनी तेवढं दूध निघालंय का तुम्हाला?
निघालं निघालं.
बरं बरं बरं. पास आहे का म्हैस?
पाच आहे.
बरं बरं. तर आता किती लिटर दूध भरलंय सगळं त्या म्हशीचं?
एकूण रेडका सगळं ठेवून साडेसात.
म्हणजे रेड कार्ड ठेवलंय म्हणायचं. बरं, आणि इथं किती भरलं?
तिथं साडेसहा लिटर भर.
साडेसहा लिटर भरलंय. बरं बरं. तर मंडळी, व्हिडिओच्या माध्यमातून आपण अ, म्हशी बघितल्या, त्यांची अ, शेंगाची क्वालिटी कशी पाहिजे, अ, कासाची ठेवण कशी पाहिजे आणि ज्या मिल्किंग आहे खरोखर एवढं दूध देत आहेत का ते पण पाहिलं. तर अ, काय सांगताल महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना?
माझं महाराष्ट्र शेतकऱ्यांना एवढंच म्हणणं आहे की फोनवर चर्चा करण्यापेक्षा स्वतः तुमचे एक दोन तीन हजार रुपये ट्रॅव्हलिंगचे खर्च होऊ द्या, या दूध बघा खरंच इथं देतात का तेवढ्या, आणि त्याच्यानंतर खरेदी करा.
हा, बरोबर.
फसवणूक करून घेण्यापेक्षा तुम्ही स्वतः एकदा फार्मवर व्हिजिट करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही.
हम्म.
आणि किमती पण आपल्या रिझनेबल आहेत.
बरोबर.
दुसरीकडे आता मी बरेच अं, बघतोय की दीड लाख रुपये, एक लाख साठ हजारला विकली, दोन लाखाला विकली, तीन लाखाला विकली.
हम्म.
तर त्या किमतींना बळी न पडता त्यांनी इथं येऊन आपल्या फार्मवर व्हिजिट करून एक दोन दिवस राहून मिल्किंग बघून मग तो निर्णय घ्यावा.
बरोबर.
एक बात और है भाई साहब, कई ग्राहक ऐसे बोलते हैं भाई बिल मिलेगा, बिल हम हरियाणा का ही देंगे यहाँ का।
हा,
जिस तरह लोन के लिए बिल मांगते हैं ना, तो बिल भी देंगे साथ में।
म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्यांना लोन करायचं असेल त्यांच्यासाठी ते बिल पण करून देतील.
म्हणजे कसं आहे, आता आपलं कोल्हापूरमध्ये गोकुळ डेअरी आहे.
हा, बर
गोकुळ डेअरीला ह्या जनावरांसाठी सबसिडी आहेत बऱ्याच.
बर
ट्रॅव्हलिंग सबसिडी आहे, पशुखाद्यामध्ये सबसिडी आहे.
बर बर.
त्याच्यानंतर तीन वर्ष तुमच्या गोट्यामध्ये जर ही म्हैस राहिली तर त्याला वीस हजार रुपये सबसिडी, अशा बऱ्याच सबसिडी म्हणजे गोकुळ हे पुरवते.
हा हा हा. बर. हा हा.
कारण बऱ्याच बरेच शेतकऱ्यांनी दूध धंद्याकडे वळावं यासाठी गोकुळने हा चांगला उपक्रम केला.
बरोबर.
तर त्याच्यासाठी आपल्याला जे बिल लागतं ते बिलची पूर्ण पूर्तता आपण इथं केली जाईल, जेणेकरून त्यांना ते सबसिडी घेण्यात आणि तिकडून लोन कुठल्या बँकेतून मिळवण्यात काही अडचण येऊ नये म्हणून.
हम्म. राईट. हम्म. बरोबर बरोबर. तर मंडळी, तर ज्यांना जास्त क्वांटिटीमध्ये म्हशी खरेदी करायची असेल त्यांनी हरियाणा इथून खरेदी करू शकता आणि ज्यांना एक दोन चार पाच म्हशी अशा खरेदी करायच्या असतील त्यांनी इथे येऊन खरेदी करू शकता. इथं आणि तिथे सेमच रेट आहे. ज्यांना खरेदी करायचे असतील त्यांनी स्क्रीनवरील दिलेल्या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधा. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार.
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 नमस्कार.